नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आता आम्ही इथे जे उभं आहोत हे सांगोला वितरिका क्रमांक 2 आहे. त्याच्या पाठीमागची सांगोला वितरिका क्रमांक 1 वर पण आपण व्हिडिओ केला आहे आणि त्याच्या अगोदरचा जो सांगोल्याकडे सोनंदकडे जे चालू होतं पाणी त्याचा पण आपण व्हिडिओ केला आहे. तर या तीन कॅनलच्या तीन या वितरिकेमधून सांगोल्यासाठी पाणी चालू आहे. आता हे पाणी आता आम्ही जे दिशानिर्देश करतोय हे पाणी सांगोला, घेरडी, पारे, हंगरगे इकडे इकडे चालू आहे आणि याच्या अगोदरचं पाणी ते सोनंदसाठी आणि पारे डिस्कससाठी चालू आहे. आता इथं ज्याप्रमाणे एखादा कालवा तोडल्यानंतर किंवा एखादा कालव्याचं डिस्ट्रॉय केल्यानंतर तिथं लोकांच्यावरती केसेस दाखल करतात, तुम्ही प्रशासन केस दाखल करते, तर प्रशासनानं हा बांध इथं अडवून सांगोल्याला पाणी देण्याचा इथं घाट घातलेला आहे. हा बांध अडवण्याचा अधिकार अजिबात प्रशासनाला नाही आहे. तर इथं हा बांध अडवून घेतलेला आहे, ते तिथं पाणी जास्तीत जास्त स्पीडनं सांगोल्याला जावं म्हणून हे पाणी इथं नियोजन केलेलं आहे. ह्याच्या पूर्वी जे दोन जे आउटलेट आहेत तिथं पण असंच केलेलं आहे. बांध अडवले आहेत आणि कॅनलमध्ये माती टाकून दगडं माती टाकून पाणी अडवून ते सांगोल्याला पाणी नेण्याचं नियोजन चाललं आहे. वास्तविक पाहता हा या कालव्याचं नाव जत कालवा आहे. ह्या जत कालव्यामधून सांगोल्यासाठी आणि मंगळवेढा तालुक्यासाठी किंवा सोलापूर जिल्ह्यासाठी फक्त 20% पाणी जाणं अपेक्षित आहे, पण 80% पाणी सांगोला जत तालुक्याला मिळालं पाहिजे असं पूर्वीचा एक लवादानुसार निर्णय आहे. पण आता सध्या जे चालू आहे ते पूर्ण 100% पाणी सांगोल्याला चालू आहे. सांगोल्याचे अधिकारी इथे कार्यरत आहेत म्हणून असं चालू आहे का सांगोल्याचे पुढारी दमदार आहेत आणि आमच्यातले पुढारी शेपटी घालून बसलेत म्हणून असं चालू आहे, हे काय आम्हाला समजत नाही. पण जे पाणी चालू आहे वरून येणारं म्हैसाळचं पूर्ण पाणी सांगोला तालुक्यासाठी चालू आहे आणि इथून जे खालची गाव आहेत इथून मग घोलेश्वर असेल, येळवी असेल किंवा ते पासून ते पार उमदीपर्यंत सगळी गावं पाण्यापासून वंचित ठेवण्याचं कारस्थान या प्रशासनाने केलेलं आहे. त्या प्रशासनाच्या निषेधार्थ आम्ही इथं आचारसंहिता आहे आम्हाला माहीत आहे, 144 कलम लागू आहे हे देखील माहीत आहे, पण शेतकऱ्याला कुठलेही कलम लागू होत नाही, काही नाही. उद्या आम्ही दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम प्रशासनाला आम्ही देत आहोत. त्याच्या अगोदर हे सगळे तिन्हीच्या तिन्ही बांध ह्या इथले कॅनलमधले तिन्हीच्या तिन्ही बांध काढून हे पाणी पुन्हा खाली उमदीच्या दिशेनं जर नाही वलतं केलं तर आम्ही इथल्या उमदीपर्यंतच्या सगळे जे जे शेतकरी आहेत ते शेतकरी आम्ही उद्या इथं 12 वाजता बोलवणार आहोत. आचारसंहितेचा भंग आमच्याकडे होणार आहे आम्हाला 100% माहीत आहे, त्याची जाणीव पण आम्हाला आहे. आम्ही इथं सगळे ह्या ह्या पाण्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये उरलेले सगळे सर्व आमचे शेतकरी ते जलसमाधी घेणार आहोत. त्याच्यापूर्वी जर उद्या 1 वाजल्याच्या अगोदर जर प्रशासनानं समजा आम्हाला जर मदत केली तर आम्ही प्रशासनाचे नेहमीच आभारी राहू. आम्हाला प्रशासनाशी वाद घ्यायचा नाही, पण आम्हाला आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे. आता मगाशी आम्ही घोषणा दिल्याप्रमाणे पाणी नाव आहे जतचं आणि पाणी चालले सांगोल्याला, तुम्ही किती दिवस देणार आहे पाणी? जवळजवळ 21 ते 22 दिवस झालं सलग पाणी सांगोल्याला चालू आहे. जतच्या शेतकऱ्याला एकही पाणी मिळत नाही, एक थेंबी पाणी मिळत नाही. तर जतचा शेतकरी राहणार कसा, जगणार कसा? सध्या पिण्याच्या पाण्याचे एवढं मोठं दुर्भिक्ष आहे. आता ह्याच्यानंतर येळवीचा तलाव आहे, सनमडीचा तलाव आहे, दोडनालेचा तलाव आहे, ह्याच्या खाली जवळजवळ 6 तलाव आहेत. ते 6 तलाव आपल्याला भरून घ्यायचे आहेत. पिण्याच्या पाण्याचं नियोजन करायचं आहे. शेतकऱ्यांची सध्या सगळी पिकं जी ह्या पाण्याच्या जीवावर जी नियोजन केलं आहे ते सगळी पिकं आता वाळून चालली आहेत. त्या शेतकऱ्यांना त्रास व्हायला लागला आहे. तर त्या त्रासापोटी आम्ही उद्या कायद्याचा भंग करून इथं येऊन जलसमाधी आम्ही घेणार आहोत. आमच्याकडे जवळजवळ एक 200 ते 300 शेतकऱ्यांचा संच उद्या इथे येणार आहे. जर त्यांनी जर समजा इथून पाणी नाही दिलं तर आम्ही इथून जोपर्यंत पाणी जाणार नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही आणि त्याच्या अगोदर एक 2-3 माणसं इथं आत्महत्या करतील उद्या, याची प्रशासनानं नोंद घ्यावी.
म्हैसाळच्या अधिकाऱ्यांचा
पाणी जतचं पुन्हा जतचं सांगू.
पाणी जतचं, पाणी जतचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
हा म्हैसाळ कालवा 58750 आहे. हे पाणी आता सध्या आता इथून ज्या ह्या कालव्यातून चालले ते सोनंसाठी चालू आहे. आणि आता आपण ते तिथं समोर जाऊन बघूया. हे कॅनलमध्ये ज्याप्रमाणे कॅनल अडवण्याचा अधिकार किंवा कॅनल फोडण्याचा अधिकार नागरिकाला नाही, त्याप्रमाणे कॅनल अडवण्याचा सुद्धा आणि दगडे बिगडे त्यामध्ये घालण्याचा अधिकार सुद्धा कुठल्याही सांगोल्याच्या लोकांना नाही किंवा जतच्या लोकांना नाही. आता इथून पाणी इकडे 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 दाखवा. पाणी जत ह्या कालव्यामधून पाणी किती चाललं हे दाखवा. इकडे ते पहिलं हे करून घ्या. हे जे मध्ये दगडे टाकले आहेत ते दगडे टाकून पाणी ह्याच्यामधनं जास्तीत जास्त पाणी सांगोला तालुक्याला कसं जाईल ह्याचा विचार हा प्रशासन करत आहे. हे दाखवण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ करतो. पाणी आता वरून येणारं पाणी दाखवा. वरून येणारं पाणी मोठ्या चांगल्या प्रोसेसनं पाणी यायला लागले. आता इथं दगड, हे दगड इथं असं टाकले. हा पहिला म्हणजे सांगोल्याला जाणारा हा पहिला पॉईंट आहे. इथं आपण म्हणतो की 58750 म्हणतो. त्या पहिल्या पॉईंटमधून एवढं पाणी सांगोल्याला चालू आहे ते जरा इथं दाखवतो. त्या पहिल्या पॉईंटमधून सांगोल्याला पाणी अशा प्रकारे चालू आहे. ते घेतलं ना? नोंद घ्यावी.
म्हैसाळ अधिकाऱ्यांचा, म्हैसाळच्या अधिकाऱ्यांचा जतचं पाणी, जतचं पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
तर मग तुम्ही तुम्ही सनमडीची वगैरे घ्या. सनमडीची आता सुद्धा उद्या तिथली शेतकरी तानाचे नियोजन घ्या. येळवीचे शेतकरी आपण सांगू, तुम्ही हे घ्या ना. तिथलं पाणी चाललेलं आहे. 3 नंबर, 1 नंबर, 2 नंबर येऊन घे.